बंधातली ठेवई हा नाट्यगीताचा कार्यक्रम आम्ही इथेच समाप्त करत आहोत.
यश IV Pune मर्मबंधातली ठेवही या कार्यक्रमाचे प्रायोजक यश IVF, JM road आणि हडपसर. यश IVF, wishful ते यशफुल.
हे आहे आकाशवाणी नेटवर्क आणि आपण ऐकत आहात पुणे विविध भारती 101 FM, पुण्यातलं पहिलं लोकप्रिय FM channel. श्रोतेहो, सकाळचे 9 वाजून 58 मिनिटं झालेत. ऐकूया ठळक बातम्या.
ठळक बातम्यांशी अभिमानानं संलग्न आहेत प्रसाद संगम यांचे अकॉर्निया इन्व्हेस्टमेंट. सुरक्षित गुंतवणूक, सुखद भविष्य. अकॉर्निया इन्व्हेस्टमेंट.
विविध भारती पुणे. ठळक बातम्या. बिहार सरकारनं 125 युनिट्सपर्यंतची घरगुती वीज मोफत पुरवण्याचा निर्णय घेतला आहे. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी आज समाज माध्यमांवरच्या संदेशाद्वारे ही घोषणा केली. 1 ऑगस्टपासून ही योजना लागू होणार आहे. जुलै महिन्याची बिलं सवलतीसकटच दिली जातील, असं नितीश कुमार यांनी सांगितलं. 1 कोटी 67 लाखांपेक्षा जास्त कुटुंबांना या योजनेचा लाभ होणार आहे. जम्मू काश्मीरमधल्या बहुतांश भागामध्ये हवामान खराब झाल्यामुळं अमरनाथ यात्रा आज तात्पुरती स्थगित करण्यात आली आहे. बालताल आणि पहलगाम भागात मुसळधार पाऊस सुरू असल्यामुळं अधिकाऱ्यांनी आज ही यात्रा स्थगित करण्याचा निर्णय घेतला. तेलंगण आणि आंध्र प्रदेशमधल्या गोदावरी नदीवरच्या पोलावरम बनागचेरला लिंक प्रकल्पासंदर्भात तणावाच्या पार्श्वभूमीवर तपास करण्यासाठी उच्चस्तरीय तांत्रिक समिती स्थापन करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला आहे. काल नवी दिल्लीत केंद्रीय जलशक्ती मंत्री CR Patil यांच्या अध्यक्षतेखाली आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री एन चंद्राबाबू नायडू आणि तेलंगणचे मुख्यमंत्री ए रेवंत रेड्डी यांच्यासोबत झालेल्या उच्चस्तरीय बैठकीनंतर ही घोषणा करण्यात आली. ही समिती पाणी वाटपासाठी समतापूर्ण आणि व्यवहार्य उपायांची शिफारस करणार आहे. शेअर बाजारात आज सकाळच्या सत्रात गुंतवणूकदारांनी सावध पवित्रा घेतला आहे. जागतिक घडामोडींच्या पार्श्वभूमीवर बाजार सुरू झाला तेव्हा मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक म्हणजे सेन्सेक्स 24 अंशांनी वधारून 82,657 अंशांनी वधारला. जपान खुल्या बॅडमिंटन स्पर्धेमध्ये आज टोकियो इथं पुरुष एकेरीच्या उपउपांत्यपूर्व सामन्यात भारताचा लक्ष्य सेन जपानच्या कोडाई नारोकाशी सामना करेल. पुरुष दुहेरीत चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज रांकीरेड्डी ही जोडी चीनच्या वांग चांग आणि लियांग वेकेंग यांच्याशी लढेल. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी.
उज्ज्वल आर्थिक भविष्याची अरेंजमेंट प्रसाद संगम यांचे अकॉनिया इन्व्हेस्टमेंट.